नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदरमध्ये रिकामटेकड्या पुढाऱ्यांचा प्रादुर्भाव. नुकत्याच झालेल्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीत पुरंदरमधील अनेक दुटप्पी पुढाऱ्यांचा बुरखा फाटला आहे. दिवसा एकाचा प्रचार तर रात्रीत दुसराच खेळ रंगवणाऱ्या पुढाऱ्यांचा पर्दाफाश झाला आहे. अनेक बोगस पुढाऱ्यांना लायकी नसताना पक्षाने पदे दिली, परंतु हिराऐवजी त्यांची गारगोटीच या निवडणुकीत उघडी झाली आहे. सामाजिक कामाचा बुरखा पांघरून अनेकांनी राजकारणाचा धंदा केला. अनेक निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ते आयुष्यभर सतरंजा उचलत राहिले. यांनी मात्र मोठी संपत्ती जमवून आपल्या मुलाबाळांना राजकारणात उतरवून पुढच्या पिढ्यांची सोय करून ठेवली आहे. परंतु मतदार राजाने या बोगस पुढाऱ्यांना या दोन्ही निवडणुकीत खड्यासारखे बाजूला ठेवल्याने या पुढाऱ्यांची गावातच अडचण निर्माण झाली आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीतही अनेकांना मतदार राजा घरचा रस्ता दाखवणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. या सर्वच बोगस पुढाऱ्यांचा बुरखा फाटल्याने सर्वच राजकीय पक्षात नवीन तरुण होतकरू कार्यकर्त्यांना संधी मिळत आहे. सर्व पक्षांनी बोगस व पुढे पुढे करणाऱ्या पुढाऱ्यांना घरचा रस्ता दाखवण्यास हळूहळू सुरुवात केली आहे. अनेक निवडणुकात उलटे पुलटे डाव खेळणारे आता बाद झाले आहेत. या रिकामटेकड्या पुढाऱ्यांचा पुरंदरमध्ये प्रादुर्भाव सध्या वाढला आहे. शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी पुरंदरमध्ये आलेल्या अनुभवावरून, चिंतनावरून व पडलेल्या मतदानाच्या आकडेवारीवरून बोगस कोलांट उड्या मारणारे पुढाऱ्यांना बाद फेरीत काढले आहे. त्यांना आता पक्षांनी काहीच काम ठेवलेले नाही.
आता त्यांच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी त्यांची केविलवाणी धडपड सुरू आहे. जातीपातीचे, पैशाचे, पाहुण्या रावळ्याचे, पांढरीचे राजकारण आता संपले आहे. मतदार राजा आता जागा झाला आहे. एखाद्या चांगल्या पिकाला जशी कीड लागते त्याप्रमाणे पुरंदरच्या राजकारणाला लागलेली कीड आता हळूहळू बाजूला केली जात आहे. त्यावर योग्य ती फवारणी मतदार राजा करताना दिसत आहे. एक चांगले चित्र पुढील काळामध्ये पुरंदरच्या राजकारणामध्ये अधिक स्पष्ट होत जाईल असा एक आशादायक किरण दिसत आहे. धन्यवाद.